रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला खूप सुंदर अशी बॅकनेकला डिझाईन दाखवणार आहे. तर बघा, ज्या ब्लाऊजवरची डिझाईन बनवणार आहे मी त्या ब्लाऊजचं फ्रंट पार्ट मी अशा पद्धतीने तयार केलेला आहे. 3 टक्समध्ये मी हे ब्लाऊज शिवून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. 3 टक्समध्ये ह्या ब्लाऊजवरती वन साईड वर्क आलेला आहे, तो अशा पद्धतीने फ्रंट पार्टवरती देखील ह्या बाजूला आलेला आहे आणि बॅक पार्टवरती देखील ह्या बाजूला आलेला आहे. तसंच स्लीव्जवरती असं एकदम छोटंसं पॅच आलेला आहे. सिंपल असा मटका गळा इथं शिवून तयार झालेला आहे. तर शिवून तयार झालेल्या मटक्या गळ्यावर देखील आपण डिझाईन बनवू शकतो का हेच मी तुम्हाला इथं दाखवणार आहे. इथं सेंटरला आपल्याला पॉईंट लावायचा आहे, ठीक आहे. सेंटर पॉईंटच्या पुढे 2 इंच घेणार आहेत, इथून पुढे 2 इंच घेतलेला आहे. तर बघा, जी आर्म होलची स्केल आहे ती मी इथं घेतलेली आहे. तर स्केल मी बरोबर हा 2 इंच पुढे घेतलेल्या पॉईंटपासून अशा पद्धतीने लावलेली आहे. तुम्हाला देखील अशा पद्धतीने स्केलचा वापर करायचा आहे किंवा हाताने जरी तुम्ही आकार दिला तरी देखील तुम्हाला तो आकार देता येणार आहे. ओके, 2 इंच मोजायचा आहे. आता हे जे आपले 2चे पॉईंट लावले आपण त्यांना डार्क करणार. तर बघा, आपला हा साडीतला कापड आहे कलर कॉम्बिनेशनमध्ये. तर मी इथं बरोबर 2 बाय 2चे म्हणजे 2.25 इंच असं आणि 2.25 असा आलेला आहे. तुम्ही 2 बाय 2चे देखील चौकोन घेऊ शकता. तर आपल्याला हे असे चौकोन कट करायचे आहेत आणि चौकोनचा आपल्याला असं ट्रायंगल करायचं आहे, परत असं ट्रायंगल करायचं आहे, ठीक आहे. इथं आता आपण टीप टाकून संपूर्ण जे चौकोन आहेत त्यांचे ट्रायंगल तयार करणार आहेत. तर हे बघा, अशा पद्धतीने मी हे संपूर्ण एवढे ट्रायंगल तयार करून ठेवलेले आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, आता हे तयार झालेले ट्रायंगल इथं आपल्याला कशा पद्धतीने अटॅच करायचे हे बघणार आहेत आपण. तर ही जी मार्किंग केलेली आहे त्या लाईनवरती सर्वप्रथम बघा, शोल्डरकडची एवढी बाजू आपण शिलाई मार्जिनची वरती सोडणार अर्धा इंच आणि मग तिथून सुरुवात करणार आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला हे जे काही ट्रायंगल आहेत ते असे लावून घ्यायचे आहेत. संपूर्ण बरोबर लाईनवरतीच आपल्याला व्यवस्थित असे अटॅच करायचे आहेत. अशा पद्धतीने मी आता शिलाई मशीनमध्ये व्यवस्थित असं इथपर्यंत स्टिचिंग करून घेते.
आता इथं बघा, ही बाहेरची बाजू आपली थोडी पसरट आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, सर्वप्रथम हा जो एक ट्रायंगल आहे तो असा व्यवस्थित सेट करायचा आहे. त्यानंतर दुसरा ट्रायंगल आपण बरोबर ह्या दोन्ही ट्रायंगलचे टोक समोरासमोर येत आहेत का हे बघत मग आपण इथं स्टिचिंग करणार आहेत. ठीक आहे, तर हे खूप महत्त्वाचं आहे. बरोबर आपल्याला आता स्टेप बाय स्टेप संपूर्ण ट्रायंगल असे एकमेकांच्या समोर टोक यायला हवं ह्या पद्धतीने आपण स्टिचिंग करणार आहेत. तर बघा, आता आपले ट्रायंगल लावून झालेले आहेत. आता इथं काय करणार आहेत आपण, त्यानंतर मी टक्स देखील घेतलेले आहेत, टक्स पण आपले घेतले गेले. आता सर्वप्रथम आपल्याला ह्या बाजूने लेस लावायची आहे बरोबर इथपर्यंत. अशा पद्धतीने आपण ह्या बाजूने एक वन साइड लेस लावून घेणार आधी, आणि मग नंतर आपले हे जे काही ट्रायंगल आहेत, ट्रायंगलचा जो हा ओपन पार्ट आहे इथं देखील आपण लेसने असं कव्हर करणार आहे. तर मी तुम्हाला लेस लावून दाखवते. आणि बघा, लेस लावण्यासाठी मी हा जो धागा आहे तो चेंज केलेला आहे. मॅचिंग धागा घ्यायच्या लेससाठी, तेव्हा तुमच्या कामाला फिनिशिंग येणार आहे. तर आता आपण काय करणार, हे जे ट्रायंगल आहेत आपले त्यांना देखील आपण लेसने कव्हर करणार आहेत. लेस बरोबर 2 टीप येतील अशी मी घेतलेली आहे. तर सर्वप्रथम एक बाजूला टीप टाकायची आहे आणि मग नंतर दुसऱ्या बाजूला लेस अशी लावून घ्यायची की त्यामध्ये आपले जे ट्रायंगल आहेत ते एकदम छान असे कव्हर आपल्याला करता येतील.
तर खूप सुंदर आणि एकदम युनिक अशी डिझाईन मी तुम्हाला इथं वन साईड डिझाईन दाखवलेली आहे. तयार झालेल्या मटका गळ्याला देखील आपण अशा पद्धतीने डिझाईन करू शकतो. तुम्ही गोल गळ्यावर तसंच पान गळ्यावरती देखील ह्या डिझाईनचा वापर करू शकणार. तर मैत्रिणी, शेवटपर्यंत तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल, आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओसोबत आणि नवीन डिझाईनसोबत. धन्यवाद.